हे चढले पेरूच्या झाडावर, सांगू तोंडली आणि पेरू काढण्यासाठी भरपूर तोंडली लागलेत, याच्या मदतीने चढले वर. हे पेरूचं झाड आहे आणि हे आंब्याचं झाड आहे आणि वेली सगळीकडे गेल्यात, सगळीकडे पसरल्यात वेली. पेरू बघा किती जवळ लागलेत. <laughs> मज्जा आहे. हे बघा, हे बघा किती काढतात आहेत ते, बापरे. तुम्हाला दाखवते किती तोंडली खाली टाकला नाही. हे बघा नुसता पेर पडलाय. मला म्हणाले अगोदर मी सर्व काढून घेतो, नंतरला तू गोळा कर. म्हटलं ठीक आहे. हे बघा, हे बघा पेरू पण काढतात आहेत, तोंडली पण सगळ्या वेली ना खेचून व खाली घेतात आहेत. एवढ्या उंचावर कोण जाणार काढायला. तो लोखंडी घोडा बनवून घेतलेला आहे, त्यावर जेवढं जमेल तेवढं काढतील आणि बाकीचं गिरकीनी. टाका खाली. पेरू पण काढला नाही बघा, तयार झालेत पेरू. वरती सर्व जमा करतात आणि मग खाली टाकतात. टाका खाली. ही बघा, ही जी वेल लटकते ना खाली, याच्यावरती पण किती तोंडली आहेत ती बघा, खेचतात आहेत ते आता वर. पण हिला आम्ही तोडून टाकणार, एकदम खाली आली आता ती फिरवायची कशी. ओ हात भरून हातामध्ये जेवढे येतील तेवढे काढतात, फेकतात खाली. <laughs> मजा येते. तुम्हाला सांगू का, तुम्ही या वेलींसाठी ना किती मांडव करा. हे बघा आमचं हे मांडव आहे आणि इथे माकड बसले आणि हे मांडव तो मोडून टाकला नाही. हे बघा आता हे तेंडली काढल्याच्या नंतर आहे ना या मांडवला बरोबर व्यवस्थित करतील. तुम्ही किती पण मांडव घाला, पण त्या वेली आहेत ना कुठे वेगळीकडेच पसरतात हो. आता एवढ्या सगळ्या वेली कुठे आपण बरोबर करत राहायचं घडी घडी ना. झाडावर गेल्याच्या नंतर तोंडली पण बऱ्यापैकी धरतात हो मस्त. हो जरा असं म्हणजे त्रास होतो काढायला, म्हणूनसाठी तर आम्ही यांच्यासाठी तो लोखंडी घोडा बनवून घेतलाय, त्याच्यावरती चढून मस्त आरामात काढता येतात त्यांना. आता एवढ्या या वेलीवरती भाज्या येतात तर मग काय करायचं, काढायचं नाही काय हो, काढायला तर पाहिजे ना. मग आपण एवढं कष्ट करतो, खत पाणी घालतो त्यांना, आणि त्याच्यावरती जर फलभाज्या लागतायत तर काढायच्या नाही. मस्त एकदम सेंद्रिय भाजी, बिना केमिकलचे. आमचं शेणखत असतं जास्त करून. आणि तोंडलीच्या वेलीसाठी तर चुलीतली राख टाकलात ना तर एक नंबर. हे बघा, हे किती सारी या सगळ्यांना तोंडलीच्याच वेली आहेत हे बघा. आणि आम्ही ना चुलीतली रका किती टाकली ती बघा. आम्ही धुरी करतो चुलीतली रका, असं सगळं असतं ना तेवढं सगळं आम्ही इकडे तोंडलीच्या मुदामध्ये, चहाची पात असते ना त्याच्या मुदामध्ये, पपईच्या इथे, शेगलाच्या झाड आहे त्याच्या मुदामध्ये असं आम्ही टाकतो. हे बघा, आणि किती साऱ्या झाल्या त्या बघा.
या इथे चिकूचं झाड आहे आणि त्याच्यावरती सगळ्या ह्या वेली बघा किती झाल्यात त्या. हे बघा पेरू पण किती धरलेत ते बघा, बापरे भरपूर. खारुताई ठेवतील तेव्हा, खारुताई माकड. ही बघा हे इथे वेल लटकत होती ना, यांनी खेचला आणि खाली, आणि ह्याला किती तेंडली आहेत ते बघा रांगेमध्ये. खेचा सगळी ती वेल आणि इकडे पेरूवर सोडा हो. हे बघा काय ताजी ताजी तोंडली बघा. झाली सर्व काढून, मजा वाटते ना काढायला.
हो. हा मग.
मग आता काढून झाली, मी आता गोला करू काय?
हा कर.
ठीक आहे चालेल चला. तोंडली काढण्यासाठी ह्या घोडा इथे उभा केला होता यांनी. तोंडली सर्व काढून झाली, आता जागेवर नेऊन ठेवतात आहेत, नाही तर पावसात भिजून खराब होईल ना. वेलीवरची तोंडली सर्व काढून झाली. आता हे काढून काढून खाली टाकत होते, मी सर्व गोला करते. आणि सगळ्या वेली वर गेलेल्या त्या सगळ्या खाली घेत होत्या ना, त्या वेली खाली घेता घेता कोणत्या कोणत्या वेली तुटल्या सुद्धा. हे बघा आहे ना, याच्यावरती तेंडली बघा किती, हे पण काढते. हे बघा खूप वरती गेल्या ना, काय करणार, एवढा वरती कोण जाणार काढायला. वेल खाली घेता घेता कोणत्या कोणत्या वेली तुटल्या. हे बघा एवढी इथे झाली, अजून दुसरीकडे पण आहे, ती सुद्धा गोला करते. हे ताट भरून मी तिकडची आणली गोला करून. आता इथे सुद्धा एवढी टाकलेली आहेत बघा वरून. आता ही सुद्धा गोला करते. ही काय एवढी ताटामध्ये राहणार नाहीत, म्हणूनसाठी मी ना दुसरं एक भांडं घेऊन येते, याच्यात राहणार नाहीत. कुकरचा डब्बा आणलाय मी, याच्यात गोला करते मी तोंडली सर्व. वजन केली ना तर कमसे कम तरी दोन किलो होतील तोंडली. आता याच्यातली खूप उंचावरती गेली होती वेल, आम्हाला काढता आली नाही. आता हे खारुताई पाखरं सर तोंडली खाली टाकत होती, लाल लाल झालेली, तेव्हा आम्हाला समजलं की वर तोंडली जास्त पिकलेत. आता हे एवढं मोठं आहे, आता हे तुम्हाला मी दाखवते तोडून. हे बघा आहे ना, असं लाल झालंय.
मजा वाटते हा खरंच कोकणामध्ये ताजी ताजी भाजी रोज झाडावरून काढा, वेगवेगळी भाजी फळं, खरंच खूप मजा वाटते. बघा आता आम्ही दोघंच आहे, आता आमचं वय पण झालेलं आहे, तरी पण आम्ही आमच्या जमिनीमध्ये म्हणजे आमची जमीन आहे, आमच्या जमिनीमध्ये आम्ही करतोय ना कष्ट आणि आम्हाला मिळतंय ना रोज ताजा भाजीपाला आणि ताजी ताजी फळं मिळतात आहेत की नाही. शेती पण करतो आम्ही, मग होतंय की नाही सांगा. मग तुमच्या जर घरामध्ये भरपूर म्हणजे माझ्याच माझ्या जर घरामध्ये भरपूर माणसं असती तर आम्ही पण तेवढी शेती भरपूर केली असती, काम करायची गरज नाही, बरोबर ना. मुलं रिटायर झाल्याच्या नंतर मग आमचं सगळेजण इकडे राहिले का मग काय टेन्शन नाही, मग सगळेजण मिळून आम्ही करू. पण आता कोकण सांभाळायसाठी आम्ही आहोत, होय की नाही. हा बघा हा सुद्धा डबा भरला. आता ही ताटातली पण टाकते मी यात. दोन किलोच्या वर आहे ही तोंडली, हे बघा. आता कोणती कोणती लाल असतील ना ती घ्यायची नाही भाजी करायला, त्याच्यामुळे भाजी ना आंबट होते. झाली ना आमची दोन दिवसाची भाजी. एक दिवस आज करायचं, मध्ये दोन दिवस गेले का नंतरला तिसऱ्या चौथ्या दिवशी करायचं. फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, फ्रीजमध्ये काय नाही होत, पण झाडावर ठेवली तर लाल होणार. परसवातल्या वेलीवरून काढलेली ताजी ताजी तोंडली. ही तोंडली बघा एक डबा भरून आहे, दोन किलोच्या वर आहे. ही तोंडली बघून आहे ना एवढा आनंद झाला आम्हा दोघांना की जे आम्ही या फळभाज्यांसाठी जे कष्ट करतोय त्याचं फल आम्हाला मिळतंय आणि तो आनंद मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तुम्हाला आवडतात ना व्हिडिओ, तुम्हाला मी जेवणाचे व्हिडिओ, असे भाजीपाल्याचे व्हिडिओ, असे वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. तुम्हाला आणखीन कशी व्हिडिओ आवडतात ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तशी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. माझे व्हिडिओ जर आवडले तर आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात यावरती नक्की मला एक कमेंट करून सांगा. आता तुमच्या काकांसाठी, तुमच्या ताईंसाठी आणि आपल्या कोकणसाठी एक लाईक नक्की करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.